नाशिक संत निवृत्तीनाथ महाराज पालखी प्रस्थान त्र्यंबकेश्वर येथे जमलेल्या हजारो वारकऱ्यांमुळे भागवत धर्माची पताका ब्रह्मगिरीपेक्षाही उंच झाल्याचे दिसून आले. संत निवृत्तीनाथांच्या पालखी प्रस्थान आज पंढरपूर वारीसाठी झाले. पायी दिंडी, चांदीचा रथ, चांदीच्या पालखी यात संत निवृत्तीनाथांची प्रतिमा आणि पादुका होत्या. पालखी सामील वारकरी आणि तुळस घेतलेल्या वारकरी महिला हेच खरे पालखीचे वैभव आहे. त्र्यंबक नगरीतून पालखीचे प्रस्थान होत असताना त्र्यंबकमधील निसर्गरम्य डोंगर आणि भागवत धर्माची उंच पताकायाचे चैतन्यमय असे दृश्य दिसत होते. पालखी गुरु गहिनीनाथ समाधीस्थान म्हणजे पंचायती महानिर्वाणी आखाड्यात मुक्कामासाठी पोहोचली असता सर्वांच्या सहकार्याने पालखीचे प्रस्थान मोठ्या उत्साहात झाल्याचे संत निवृत्तीनाथ मंदिर संस्थानचे अध्यक्ष सोमनाथ घोटेकर यांनी सांगितले. यावेळी विश्वस्त व वारकरी उपस्थित होते. त्र्यंबकेश्वरचे माजी नगराध्यक्ष सुनील आडसरे यांच्या मानाचे बैलाची जोडी पालखीच्या पहिल्या मुक्कामात रथाला जोडलेली दिसून आली. सोन्या व मोन्या ही जोडी होती अशी माहिती अजय अडसरे यांनी दिली. पालखीच्या पुढील प्रवासात त्र्यंबकेश्वरचे सचिन शिखरे यांची बैल जोडी जोडली जाईल. तसेच विसापूर येथील शेतकरी देखील बैल जोडी घेऊन उपस्थित होते. दादू गाजरे, रथाला फुलाची सजावट करणारे कैलास माळी हे देखील हजर होते. नगारा गाडी देखील होते.